नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गणेशोत्सवाला यंदा तंत्रज्ञानाची जोड मिळाली आहे, ज्यामुळे हा उत्सव ग्लोबल बनलाय. सोशल मीडियावर थेट प्रक्षेपण झाल्यामुळे जगभरातील भक्तांना बाप्पाचं दर्शन घर बसल्या मिळणार आहे. अनेक मंडळांनी AI, 3D scanning, robotics आणि QR कोडचा वापर केल्यामुळे हा डिजिटल गणेशोत्सव नव्या पिढीला आकर्षित करतोय. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठीची प्रारूप प्रभाग रचना लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. 4 सदस्यीय रचनेनुसार शहरात 165 नगरसेवक असतील. भाजप आणि शिंदे गटाने राजकीय हस्तक्षेप केल्याचा आरोप झाल्याने इच्छुकांमध्ये त्यांच्या प्रभागात कोणते बदल झालेत याबाबत आता मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. माजी IPS अधिकारी मीरा बोरवणकर यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात राजकीय हस्तक्षेपामुळे न्याय मिळाला नाही अशी खंत व्यक्त केली आहे. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. तर मुंबई रेल्वे बॉम्बस्फोटासह इतर प्रकरणातही राजकीय हस्तक्षेपामुळे गुन्हेगारांना शिक्षा होत नाही असं त्यांनी म्हटलंय. रायगडचं पालकमंत्रीपद न मिळाल्याने शिंदे गटातील मंत्री भरत गोगावले यांनी आपली नाराजी आज पुण्यात बोलताना जाहीरपणे व्यक्त केली आहे. आम्ही रायगडचे मावळचे आहोत, शांत बसणार नाही, लवकरच तोडगा निघेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी लवकरच यावर तोडगा काढावा असंही त्यांनी सांगितलंय. पुण्यातील जनता वसाहत येथील कोट्यवधी रुपयांच्या TDR घोटाळ्याला गृहनिर्माण विभागाने स्थगिती दिली आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने चुकीच्या रेडी रेकनर दराचा वापर करून TDRची किंमत ही 110 कोटींवरून 763 कोटींवर नेण्याचा प्रयत्न केला होता. तर मुख्यमंत्र्यांनी या बेकायदेशीर प्रकरणात हस्तक्षेप केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे शहरात शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली सायबर भामट्यांनी 2 व्यक्तींची 50,44,000 रुपयांची फसवणूक केली आहे. चांगल्या परताव्याचा आमिष दाखवून त्यांनी गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकला आणि नंतर पैसे हडपले. तर पोलिसांनी अशा फसव्या योजनांपासून सावध राहण्याचं आवाहन केलंय. पुण्यातील बिबवेवाडी येथे मोहल्ला कमिटीच्या बैठकीत नागरिकांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीवर तीव्र संताप व्यक्त केलाय. समस्यांची सोडवणूक होत नसल्याने आणि अधिकारी गैरहजर असल्याने नागरिक आता संतप्त झालेत. माणसाचा मृत्यू झाल्यावरच झाडांच्या फांद्या छाटणार का असं थेट प्रश्न विचारत नागरिकांनी वाढतं अतिक्रमण आणि इतर समस्यांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केलाय.
पुणे महापालिकेच्या पीएमसी रोड मित्र ॲपवर 8 दिवसात खड्ड्यांबाबत 554 तक्रारी दाखल झाल्यात. यापैकी 389 तक्रारी सोडवल्याचा दावा महापालिकेने केला असला तरी पावसाने दुरुस्त केलेले खड्डे पुन्हा एकदा उघडकीस येत आहेत. यामुळे रस्त्यांची चाळण झाली असून वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. पुणे जिल्ह्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे सुमारे 2100 कर्मचारी मागण्यांसाठी बेमुदत संपावर आहेत. यामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवांवर मोठा परिणाम झालाय. तुटपुंज्या पगारावर काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांनी शासनात सामावून घेण्याची आणि इतर सुविधा देण्याची मागणी केली आहे. पुण्यात जलसंपदा विभागाने मांजरी येथील 154 एकर वादग्रस्त जमीन परत मिळवली आहे. सुभाष सामुदायिक सहकारी शेतकरी संघाने कराराची मुदत संपल्यावरही ती बेकायदेशीररित्या बांधकाम व्यावसायिकांनी दिली होती. विभागाने आता या जमिनीवर आपला ताबा घेतला असून गेल्या 10 वर्षांच्या गैरवापरासाठी भाडंही वसूल करणार आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.